प्रयत्न करू आणि या सोहळ्याचे आपण या ठिकाणी साक्षीदार झालात त्याबद्दल मा जिजाऊ प्रती विनम्र व्हावे आपला सर्वांपुढे नतमस्तक होतो आहे आज आपण गोंदिया जिल्ह्यात हाबी टिगडी या ठिकाणी जिजाऊ यात्रेच फार रत्रे चांगल्या प्रकारे स्वागत करण्याकरता तमाम या तालुक्यातील समाज बांधवांनी विविध जातीत असलो विविध गटात असलो विविध भागात विभागले असलो तरी स्वतःतल्या सगळ्यात जाणीवा आणि उणीवा बाजूला ठेवून येणाऱ्या जिजाऊ यात्रेचे आम्ही पायिक आहोत आम्ही नेकदार शिपाई आहोत हा संदेश आयोजन समितीला नियोजनाप्रमाणे या नाटकात या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्यासोबतच इतिहास वाचल्याशिवाय इतिहास घडवता येत नाही म्हणून आपल्यालाही करायची आहे त्याकरिता राजा शिवछत्रपती हा एक महानाट्य आयोजन करण्यात आलेला आहे आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री सौरभदादा खेडेकर साहेब महासचिव संभाजी ब्रिगेड शिवश्री अरविंदजी गावंडे प्रदेशाध्यक्ष प्रदेश उपाध्यक्ष मराठा सेवा संघ शिवमती सीमाताई भोगे प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड मांगीरामजी चोपडा मराठा सेवा संघ हरियाणा डॉक्टर गजाननजी पारदी कार्याध्यक्ष संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र उमाकांतजी उखाडे प्रदेश संघटक संभाजी ब्रिगेड प्राध्यापक दिलीपजी चौधरी सिनेट सदस्य गोंडवाना विद्यापीठ प्रेमकुमार कुमार बोके प्रदेश प्रवक्ता संभाजी ब्रिगेड मीनाक्षी राईक प्रदेश कार्यकारिणी सदस्य जिजाऊ ब्रिगेड अर्चना चौधरी जिल्हाध्यक्ष चंद्रपूर जिजाऊ ब्रिगेड कविताताई झाडे जिल्हाध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड गडचिरोली शहीर पटेल सांगली विनोदजी थेरे संभाजी ब्रिगेड चंद्रपूर अनिलजी भुसारी विभागीय अध्यक्ष मराठा सेवा संघ सुनीलजी अध्यक्ष गोंदिया जिल्हा मराठा सेवा संघ साविताताई बेदरकर संघटक जिजाऊ ब्रिगेड गोंदिया तसेच हिराताई पंधरे सरपंचा नवेगाव बांध एसवनजी परशुरामकर सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती अर्जुनी मोरगाव गंगाधरजी परशुरामकर माजी जिल्हा परिषद सदस्य गोंदिया होमराज भाऊ पुस्तोळे माजी पंचायत समिती उपसभापती लोकपालजी गहाणे संचालक बाजार समिती अर्जुनी मोर सचिनजी डोंगरवार टोणे माजी जिल्हा परिषद सदस्य होमराजजी ब्राह्मणकर उद्धवजी मेहंदळे दादाजी संग्रामे सरपंच सिरे सिरेगावान एकनाथजी बोरकर या संपूर्ण पाहुण्यांच्या उपस्थितीत आजचा हा उद्घाटनीय सोहळा संपन्न होणार आहे सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय आम्ही आता सध्या आता कार्यक्रमाच्या दीप्रजनाला सुरुवात करतोय आम्ही सर्व आमच्या ह्या त्याचप्रमाणे आमच्या विचारधारेच्या प्रेमींना महत्वाचं म्हणजे विनंती आहे की ही रथयात्रा जी निघालेली आहे आणि ह्या रथयात्रेसाठी आपल्याला सहयोग जे काही लागतोय कुठल्याही कार्यकर्त्यांनी किंवा कुठल्याही कार्यकर्त्यांनी त्यांना आर्थिक मदतची गरज असते आपल्याकडे आर्थिक मदत करण्याकरिता स्कॅनर लावलेले आहेत मदत करू शकत असाल तर त्या स्कॅनर वरून तुम्ही आज या ठिकाणी उपस्थित सविताबाई वेदरकर यांना सुद्धा मी विनंती करतो आज या ठिकाणी संपूर्ण मान्यवर अतिथींच्या वतीनं या ठिकाणी हा उद्घाटन सोहळा आणि मार्गदर्शन सोहळा संपन्न होत आहे संपूर्ण पाहुणे मंडळी शिवश्री सौरभजी खेडेकर साहेब महासचिव संभाजी देगे यांच्या अध्यक्षतेखाली आणि प्रमुख पाहुणे यांच्यासोबत आमचे महानायक प्रत गौतम बुद्ध जगद्गुरु तुकाराम महाराज राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज महाराणी येसुबाई महाराणी ताराबाई ऐरियाबाई श्रीकर प्राप्त ज्योतिष सावित्रीबाई फुले क्रांती सने महात्मा जयंतीचा कुणा कॅप्टन बाबासाहेब आंबेडकर पंजाबरावजी देशमुख आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा संत कगनाडे महाराज राष्ट्रसंत तपळोजी महाराज राष्ट्रसंत गाडगेबाबा छत्रपती शाहू महाराज ज्यांनी ज्यांनी ही महाराष्ट्राची भूमिवत करण्यासाठी

kapitol sa gweu eo eo amar no stet दान ग्रहण कराव चेक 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 चलो चलो मी आमंत्रित केलेल्या संपूर्ण पौणे मंडळींना विनंती करतो आहे की या ठिकाणी आपण आपले स्थान ग्रहण करावं या ठिकाणी पाहुणे मंडळी स्थानापूर्ण झालेले आहे गुप्ताजी सुनील भाऊ आपल्या नगरीत राष्ट्रमाता राजमाता संचालित ही जिजाऊ रथयात्रा या ठिकाणी आलेली जिच्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न साकार झालं आणि ज्यावेळी घोड्यांच्या टापाचाही ये आवाज येताच माणसं माणसांसाठी माणसांपासून दूर जात होत कुठं राहावं कसं दगावं हा वाद चालू होता कस जगाव हे प्रश्न निर्माण होतो त्याच एकाच मायना आपल्या द्रहातून मी देईन ही माती आणि ही माती आणि मस्तक उन्नत करण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती म्हणून तिने स्वतःच घडवलं स्वतःच्या कुशीतून शिवबा आणि दिलं या समाजाला त्या समाजानं हे राज्य निर्माण केलं आणि त्या राज्यात आम्ही सुरक्षित आहोत म्हणून या ठिकाणी या आपण त्या मातेसरिता जिजाऊ वंदना घेत आहोत तरी त्या जिजाऊ वंदने मी उपस्थित पाहुणे मंडळी तसेच ह्या सोहळ्याचं साक्षीदार झालेल्या प्रत्येक खुर्चीवर बसलेल्या पाहुण्यांना मी नतमस्तक होऊन विनंतीपूर्वक विनंती करतो आहे की आपण प्रत्येकाने आपल्या जागेवर उभं व्हावं कुणीही बसले राहणार नाही उभ्या ना करू सर सगळ्यांनी उभं व्हावं एक क्षण आपल्या मातेसाठी राष्ट्रमातेसाठी आपण राहिलो तेवढं केलंच पाहिजे म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी उभं व्हावं सावधान सगळ्यांनी हात जोडून उभं व्हावं The sea Oh let oh. पाहि जीवा राष्ट्रमाता जिजाऊंचा सगळ्यांनी विश्राम व्हावं आणि आपापल्या जागेवर बसावं जेवढे असतील दाणे वाटू या घामाप्रमाणे जेवढे असतील दाणे वाटू या घामाप्रमाणे न्याय द्यावा न्याय घ्यावा माणसाला माणसाने माणसाला माणसाने आपण सर्वजण या ठिकाणी या क्षणाचे साक्षीदार झाला पाहुणे मंडळीने हा मान स्वीकारला त्याबद्दल मी पुन्हा आपल्या सर्वांचा सुमनाने स्वागत करतो आणि मराठा सेवा संघ गोंदिया जिल्हा अध्यक्ष सुनीलजी तरुणे यांना मी विनंती करतो आहे की आजच्या या प्रसंग वेळेच भान ठेवूनच आपण कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करू सर परंतु आपण हा जो योगायोग आला त्याकरिता आपण थोड वेळ द्यावा मी कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवश्री दादा केडेकर साहेब महासचिव संभाजी ब्रिगेड यांचे स्वागत करण्याकरिता आदरणीय रचना